सुद चॅरिटी फाउंडेशन तर्फे सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे 40 लाखांच्या सौरऊर्जा प्रकल्पाची उभारणी करण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष विपुल मिरजकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असंच एक पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. मग तिथं एक लाईट गेलेला होता आणि तिथं MSCBचे एक मला अधिकारी तिथे भेटले होते. मी असंच त्यांना सहज विचारलं की आपल्या सोलापूरमध्ये सिव्हिल हॉस्पिटल एवढा मोठा आहे, त्याचं कमीत कमी बिल किती येईल? त्यांनी म्हणलं की एक महिन्यातून एक 16 ते 20 लाख असं बिल येत आहे. अरे, एवढा जास्त का? गव्हर्नमेंट असून पण एवढं जास्त येत आहे. मग मी माझ्याकडून, मी स्वतःहूनच त्यांना म्हणलो होतो की मी फाउंडेशनमध्ये काम करतो आणि मी स्वतः म्हणलो की माझ्याकडून जेवढा प्रयत्न होतो तेवढा मी करेन म्हणून सिव्हिल आपल्या सोलापूरसाठी. मग मी एक आठवडा वेळ घेऊन सिव्हिल हॉस्पिटलचा मी अभ्यास केलो की नेमकं बिल किती होतंय, काय नाही, सगळ्या गोष्टी करून मी सोनू सरांशी संपर्क साधून या गोष्टी त्यांना सांगितलं की सर, असं असं एवढं बिल इथं येत आहे, मग ते कमी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? मग त्यांनी म्हणले की आपण एक काम करूयात, आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोलर पॅनल बसवायचा त्यांचा उद्देश होता. मग त्यांनी म्हणले की बघ तू ते बघ, किती युनिट येत आहे काय नाही. मग सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्यावरती महिन्यातून 300 ते एवढा प्लसमध्ये एक युनिट असतात.
या पत्रकार परिषदेस आनंद पवार, शरणप्पा फुलारी, अमोल दडके, भास्कर नडीमेटला हे उपस्थित होते.